नमस्कार, मी तन्मय गोरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खवणे पिंपरी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आम्ही चॅट जीपीटीच्या सहाय्याने एक ॲप्लिकेशन बनवले आहे. तर त्या ॲप्लिकेशनचे नाव आहे आमचे मार्केट. चला तर मी तुम्हाला ते ॲप उघडून दाखवतो. विक्रेता. विक्रेता, ज्यांना कोणाला शेतीतील धान्य, पालेभाज्या हे काही विकायचे आहे त्यांनी इथे क्लिक करून तिथली माहिती वाचावी. ग्राहक, ज्यांना कोणाला काही खरेदी करायचं आहे त्यांनी इथे क्लिक करून इथली माहिती वाचावी. आम्हाला कळवा. तुम्हाला काही समस्या ह्या ॲपबद्दल जाणवल्या आहेत त्यांनी इथे आम्हाला क्लिक करून कळवा. बाजार केंद्र, तुम्ही इथे आम्ही मॅप टाकलेला आहे. या मॅपमधून तुम्ही खवणे पिंपरी हे गाव शोधू शकता. तुमच्या सूचना, तुम्हाला ह्या ॲपमध्ये अजून काही तुम्हाला बदल हवा असल्यास इथे आम्हाला तुमच्या सूचना द्या. आमची शाळा, आमच्या शाळेबद्दल अजून तुम्हाला आणखी माहिती हवी असल्यास इथे क्लिक करा. महत्त्वाचे संपर्क, यात महत्त्वाचे संपर्क दिले आहेत. व्यापार गट, व्यापार गट वर क्लिक करून तुम्ही आमच्या गटात सामील व्हा. तर तुम्ही सर्वजण आमचे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.